devendra fadnavis यांनी आपल्याला गुवाहाटीला जाण्याबाबत फोनच केलेला नव्हता. मित्र हो, काही काही नेत्याचं राजकारण हेच मुळी खोटं बोलण्यावर आधारित असतं, किंबहुना खोटं बोलल्याशिवाय त्यांचं राजकारण होतच नाही असे काही नेते आहेत आपल्याकडं. devendra fadnavis यांच्यासारखा उच्चपदस्थ नेता सुद्धा पुन्हा खोटं बोलतो पुन्हा खोटं बोलतो हे महाराष्ट्रानं पाहिलंय आणि आता मात्र एका मोठ्या प्रकरणामध्ये त्यांचा खोटेपणा उघडा पडला आहे. एकनाथ शिंदे यांना वापरून घेत devendra fadnavis यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली. हे आमदार सुरत मार्गे गुवाहाटीला गेले. शिवसेनेचे आमदार एकनाथ शिंदे सोबत गेले, पण आघाडी सरकारमध्ये मंत्री असलेले बच्चू कडू हे सुद्धा या टोळीत कसे काय सामील झाले हा प्रश्न अनेकांना पडलेला होता. पन्नास खोक्यांच्या लालसेमुळे बच्चू कडू गुवाहाटीला गेले असे सुद्धा आरोप झाले होते. बच्चू कडू यांचा हा विषय सतत चर्चेत राहिला आणि एके दिवशी devendra fadnavis यांनी सांगून टाकलं. फडणवीस म्हणाले होते, मी एक फोन केला आणि बच्चू कडू गुवाहाटीला गेले आणि मग त्याची मोठी चर्चा सुद्धा झाली. फडणवीस यांनी हा खुलासा केल्यानंतर सुद्धा बच्चू कडू गप्प राहिले. त्यामुळं फडणवीस यांनी सांगितल्यामुळेच बच्चू कडू गुवाहाटीला गेले होते यावर शिक्कामोर्तब झालं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, पण त्यानंतर बच्चू कडू यांना साधं मंत्रिपदही दिलं गेलं नव्हतं बघा मागच्या सरकारमध्ये, एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये. आता मुख्यमंत्रीपदी devendra fadnavis आहेत, पण दुर्दैवानं बच्चू कडू हे साधे आमदारही राहिले नाहीत. शिवाय devendra fadnavis आणि बच्चू कडू यांच्यामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नावरून संघर्ष सुरू आहे. बच्चू कडू यांनी चारशे किलोमीटर पायपीट केली, अन्नत्याग आंदोलन केलं, जेवढं घेता येईल तेवढं तोंडसुख बच्चू कडू यांनी सरकारवर घेतलं आणि त्यानंतर आता बच्चू कडू यांनी खळबळजनक खुलासा केला आहे. devendra fadnavis यांनी आपल्याला गुवाहाटीला जाण्याबाबत फोनच केलेला नव्हता. फडणवीस साहेब तेव्हा साफ खोटं बोललेले आहेत असं सांगून बच्चू कडू यांनी फडणवीसांचा खोटेपणा चव्हाट्यावर आणला ना हो. त्या सगळ्या प्रकरणामध्ये फडणवीस यांनी आपल्याला एकही फोन केलेला नव्हता हे त्यांनी सांगून टाकलं. मग फडणवीस खोटं का बोलले? त्यांना गुवाहाटीचं क्रेडिट आयतं फुकटात लाटायचं होतं की काय? फडणवीस नक्की कशासाठी मग हे खोटं बोलले? पण तरी सुद्धा बघा, कशासाठीही खोटं बोलू द्या, पण फडणवीस हे मात्र किती खोटं बोलतात यावरून आता हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. सिद्ध झालं म्हणजे काय, शिक्कामोर्तबच झालं ना. एवढे उच्च पदस्थ व्यक्तींनी सुद्धा अशा पद्धतीनं खोटं बोलणं कितपत योग्य आहे मित्रांनो.
खरं तर अशा नेत्यांनी आपली विश्वासार्हता टिकावी यासाठी प्रयत्न करायला हवा, पण तसं घडत नाही. उलट एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठोपाठ खोटं उघडं पडतं, चव्हाट्यावर येतंय आणि शेवटी होतं काय मग? मुख्यमंत्री असलेल्या devendra fadnavisांच्या प्रतिमेला तडे जाताना दिसतात ना. शेवटी ही तडे जाऊन जाऊन जाणार तरी किती? पाहूया आणखी पुढं कुठलं त्यांचं खोटं येतंय ते आणि पुन्हा एकदा ते उघडे पडतायत ते. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.